नमस्कार, मी माधव रणदिवे, ज्ञानेश्वरी हँडलूम सिल्क पैठणीचा मॅनेजर. माननीय खासदार श्री उन्मेशदादा भैयासाहेब पाटील यांच्या दूरदृष्टीने जळगाव जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मितीसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. रोजगार निर्मिती ही होत असते, पण ती शाश्वत असावी या उद्दिष्टाने मान्य श्री उन्मेशदादा पाटील यांनी आम्हाला ज्ञानेश्वरी हातमाग सिल्क पैठणी हा कारखाना चालू करण्यासाठी प्रेरित केले. हा उद्यम साधारणतः 3 वर्षापूर्वी चालू झाला. ज्ञानेश्वरी पैठणी येथे आज 25 महिला कार्यरत आहेत. त्या उद्यमाला जिल्हा उद्योग केंद्र जळगाव आणि सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांनी चांगलं सहकार्य केलं. पहिला उद्योग चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या चालू झाला. त्याची वाटचाल चांगल्या दृष्टीने आहे हे निदर्शनास आल्यानंतर माननीय खासदारांच्या मार्गदर्शनाने सेंट्रल बँक ऑफ इंडिया आणि जिल्हा उद्योग यांनी आपल्याला दुसरे युनिट मंजूर केले, मैथिली हँडलूम सिल्क पैठणी. आज मैथिली हँडलूम सिल्क पैठणी हे दुसरं उद्यम चालू होऊन 2 वर्ष झाले. साधारणतः 3 वर्षाच्या प्रवासामध्ये ज्ञानेश्वरी पैठणी आणि मैथिली पैठणी या दोघं उद्यमांमार्फत आज तालुक्यातल्या 50 महिलांना शाश्वत रोजगार मिळालेला आहे. तर रोजगार निर्मितीचा CMEGP आणि PMEGP हे दोन चांगले उद्योग आहेत, याचा तरुणांनी भरपूर पद्धतीने लाभ घेतला पाहिजे. म्हणजे एक ग्रामीण भागामध्ये महिलेसाठी अर्थार्जनाची ही चांगली सुवर्णसंधी माननीय खासदारांनी उपलब्ध करून दिलेली आहे. या उद्योग उभे करत असताना शासन स्तरावर बँकेमार्फत काही अडचणी आल्या असतील, जिल्हा उद्योगमार्फत काही असेल, तर ते सोडवून घेण्याचं काम माननीय खासदारांनी केलेलं आहे. त्यांच्या पाठपुराव्याला चांगलं यश मिळालेलं आहे आणि आमच्यापेक्षा इथं काम करणाऱ्या महिलांच्या आयुष्यात जो आनंद आहे तो अतिउच्च दर्जाचा आहे. जे जे स्वप्न माननीय खासदार श्री उन्मेशदादा यांनी बघितलं होतं, त्याला कुठेतरी पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही खारीचा वाटा उचललेला आहे.